पाहणार आहोत बातमी तुमच्या जिल्ह्यातली, तुमच्या गावातली, वेगवान स्वरूपात बातमी 36 जिल्ह्यांची. देशातील 6 राज्य तसंच 2 केंद्रशासित प्रदेशांमधील 58 जागांवर आज मतदान होत आहे. तर दिल्लीमधील 7 जागा, हरियाणातील 10 जागा आणि उत्तर प्रदेशमधील 14 जागांचा यामध्ये समावेश आहे. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग राजौरी मतदारसंघात देखील मतदान होणार आहे. शाळांच्या सुट्टीमुळे लांबणीवर टाकण्यात आलेल्या विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील 4 जागांसाठी आता 26 जूनला निवडणूक होणार आहे. तर या जागा जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत होणार आहे. 31 मे ते 7 जून या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. सध्याच्या वाढत्या तापमानामध्ये लहान मुलांमध्ये निर्जलीकरणाचं प्रमाण वाढताना दिसतंय आणि हे रोखण्यासाठी शाळांमध्ये पाणी सुट्टी जाहीर करावी अशा सूचना तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात येत आहेत. मध्य रेल्वे मार्गावर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं घेण्यासाठी रविवारी ब्लॉक घेतला जाणार आहे. तर सकाळी 11:05 ते दुपारी 3:35 माटुंगा आणि ठाणे स्थानकादरम्यान अप आणि डाऊन स्लो मार्गावर ब्लॉक असेल आणि CSMT Chunabhatti Vandre down harbour मार्गावर सकाळी 11:40 ते दुपारी 4:40 पर्यंत आणि Chunabhatti Vandre CST up harbour मार्गावर सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 पर्यंत हा ब्लॉक असेल. तर पश्चिम रेल्वेवरील चर्चगेट ते मरीन लाईन्स दरम्यान वानखेडे पादचारी पुलाच्या मुख्य गर्डरची उभारणी करण्यासाठी आज रात्री 1:10 ते पहाटे 4:10 पर्यंत 3 तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. यामुळे आता अनेक लोकल अंशतः रद्द केल्या जाणार आहेत. मान्सून पूर्व कामाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालिका मुख्यालयात विविध प्राधिकरणांसमवेत आढावा बैठक घेतली आहे. गाळ काढण्याच्या कामात हलगर्जीपणा झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. ऐन पावसाळ्यात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या इमारती कोसळून मनुष्यहानी होऊ नये म्हणून प्राधिकरण सज्ज झालंय. मान्सूनपूर्व खबरदारी घेण्याच्या सूचना प्राधिकरणाकडून बिल्डर आणि प्राधिकरणाच्या अभियंत्यांना देण्यात आल्या आहेत. तर उघड्या मॅनहोलमुळे कोणीही पडून दुर्घटना घडू नये यासाठी मुंबई महानगरपालिकेनं त्यात नवीन संरक्षित जाळ्या बसवण्याचं काम हाती घेतलंय. मात्र या कामाच्या कासवगतीमुळे आतापर्यंत केवळ 50% मॅनहोलवर संरक्षित जाळ्या बसवण्यात आल्यात आणि त्यामुळे उर्वरित मॅनहोलवर 31 मे पर्यंत या जाळ्या बसवण्याचं आव्हान पालिकेपुढे असणार आहे.
देशामधील विमान क्षेत्रात 60% जास्त मार्केट हिस्सेदारी असलेल्या इंडिगो कंपनीच्या विमानात लवकरच बिझनेस क्लासची सुविधा उपलब्ध होणार आहे. तर येत्या वर्षाअखेरीपर्यंत ही सुविधा सुरू करण्याची शक्यता असली तरी येत्या ऑगस्टपर्यंत ही सेवा सुरू होणार असल्याची माहिती मिळते. ऐन पावसाळ्यामध्ये लोकल खोळंबून मुंबईकरांना मनस्ताप होऊ नये म्हणून मध्य रेल्वे सज्ज झाली आहे. तर मध्य रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे रुळांमध्ये साचलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी पंप लावण्यापासून ते अगदी सुरुवात करण्यात येणार आहे आणि गाळ काढण्याच्या कामासह साफसफाईच्या कामाला सुद्धा वेग देण्यात आलाय. ठाणे महापालिका हद्दीतील पाणीपुरवठा 29 मे रोजी 24 तासांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. तर या शटडाऊन अंतर्गत जलवाहिनीच्या संदर्भातील विविध देखभालीचं काम केलं जाणार आहे. मान्सूनच्या काळात ठाणेकरांना सुरळीत पाणीपुरवठा व्हावा या उद्देशानं तयारी केली जाते. ठाणे जिल्ह्यामधील शहापूर मुरबाड या ग्रामीण भागाला पाणी टंचाईच्या तीव्र झळा बसतायत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर मुरबाडला सर्वाधिक म्हणजे 47 टँकरनं पाणीपुरवठा करून ग्रामस्थांची तहान भागवली जाते. तर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नालेसफाईच्या कामाची पाहणी केली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम 60% पूर्ण झालंय आणि 31 मे पर्यंत सगळं काम पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. ठाण्यात तापमानानं 40 गाठल्यामुळे जागोजागी शहाळ्याच्या मागणीत वाढ झाली. त्यामुळे 50 रुपयांना मिळणारे शहाळ जे ते गेल्या काही दिवसांपासून 70 रुपयांवर पोहोचले. तर राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागानं शासन अनुदानित आणि शासनाच्या सगळ्या वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्न्सना फेब्रुवारी महिन्यात विद्यावेतन वाढ देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या 5 वैद्यकीय महाविद्यालयातील 803 इंटर्न्सना अजूनही ही वाढ देण्यात न आल्यामुळे त्या सगळ्या इंटर्न्समधून रोष व्यक्त करण्यात येतोय. मुंबई विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालय, स्वायत्त महाविद्यालय आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांमध्ये पदवी अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्षाला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेशपूर्व ऑनलाईन नावनोंदणीची प्रक्रिया आजपासून सुरू होतीये. 13 जूनला पहिली गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. बेस्ट उपक्रमाची ॲप आधारित मुंबई विमानतळ Cuffe Parade Kharghar Gundavali premium bus सेवा बंद करण्यात आली आहे. प्रवाशांच्या अल्प प्रतिसादामुळे या बस सेवा बंद करण्यात आल्यात आणि या बस चलो ॲप कंपनीद्वारे चालवण्यात येत होत्या. त्यांनी या सेवा बंद झाल्याचं जाहीर केलंय.
तर कापसाच्या दरात वाढीची कोणतीच शक्यता नसल्यानं शेतकऱ्यांकडून कापूस विक्रीसाठी आणला जातोय. त्यामुळे बाजारात देखील आवक वाढलेली असून देवळी आणि पुलगाव या बाजारामध्ये आतापर्यंत 7 लाख क्विंटल कापसाची आवक नोंदवण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11च्या विस्ताराचं काम सुरू आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं 2 जूनपर्यंत विशेष ब्लॉक घेतलाय. तर ब्लॉकच्या काळात एकूण 5 गाड्या दादर स्थानकाहून सुटणार आहेत. ठाण्यामध्ये शॉर्ट टर्मिनेट केली आहे. जळगावच्या यावल तालुक्यात महावितरणाच्या लोंबकळणाऱ्या तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे शेतात अचानक आग लागली आहे. या आगीत केळीच्या बागा जळून खाक झाल्यात. शेतकऱ्यांचं 4 लाखांचं नुकसान झालंय. तर शासनानं तात्काळ मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांना केली आहे. जळगाव जिल्ह्यामधील केळी उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडलेत. एकीकडे केळीला भाव नाही आणि दुसरीकडे तीव्र उष्णतेचा केळी उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसतोय. कडक उन्हामुळे केळीच्या बागा जमीनदोस्त होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. जळगावमध्ये भाजप महानगर जिल्हा ओबीसी मोर्चातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलंय. ममता बॅनर्जी यांच्या प्रतिमेला काळं फासून भाजपच्या वतीनं ममता बॅनर्जी यांचा निषेध करण्यात आलाय. तर कोलकाता न्यायालयाचा निर्णय मान्य नसल्याचं म्हटल्यानं ममता बॅनर्जींविरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. जळगावच्या पारोळा तालुक्यात रासायनिक खतांची कृषी केंद्र चालकाकडून शासकीय किमतीपेक्षा जास्त दरानं विक्री होती. अशा कृषी केंद्र चालकांवर कारवाई करण्यासाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेकडून तहसीलदारांनी निवेदन देण्यात आलंय. 28 मे पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे सुनील देवरे यांनी दिलाय. जळगावमधल्या भडगाव तालुक्यातल्या पांढरत येथील रहिवासी असलेला SDRFचा जवान हा प्रवरा नदीपात्रात बचाव कार्य सुरू असताना शहीद झाला. राज्याचे मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी त्याच्या गावी भेट देऊन कुटुंबियांचं सांत्वन केलंय. जळगावमधील रामदेववाडी अपघात प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. अपघात आणखी एका आरोपीचं नाव या ठिकाणी निष्पन्न झालंय. आरोपी सोनावणे सुद्धा मोठ्या व्यक्तीचा मुलगा असल्याची चर्चा आहे आणि दोन्ही आरोपींना 27 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पुण्यामधल्या स्वारगेट परिसरात रस्त्यावर झाड कोसळल्यामुळे वाहतूक खोळंबली आहे. झाड कोसळून अनेक ट्रॅव्हल्स अडकल्यामुळे सोलापूरकडे जाणाऱ्या वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. काही काळानंतर ही वाहतूक सुरळीत झाली.
मालाड पश्चिम भागामधील पाणीपुरवठ्यात कायमस्वरूपी सुधारणा व्हावी यासाठी जलवाहिनी बदलण्याचं काम मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता खात्यानं हाती घेतलंय. त्या अंतर्गत आता 27 मे रोजी रात्री 10 वाजल्यापासून 28 मे रात्री 10 वाजेपर्यंत जीर्ण जलवाहिनी बदलण्यात येणार आहे. तर या विभागातील काही भागांचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. डोंबिवली MIDC मधील बॉयलर स्फोट प्रकरणी आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झालाय, 54 जण जखमी झाले आहेत आणि 13 मृतांपैकी 11 मृतदेहांची अद्याप ओळख पटलेली नाहीये. दरम्यान या 11 मृतदेहांची DNA चाचणी होणार असून DNA चाचणीद्वारे ओळख पटवण्याचं काम केलं जाणार आहे. डोंबिवली MIDC मधील केमिकल कंपनीत झालेल्या स्फोटानं खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी अमुदान कंपनीचा मालक मलय मेहताला पोलिसांनी अटक केली आहे. ठाणे क्राईम ब्रांचने कारवाई केली आहे. तर मलय यांची आई मालती मेहता यांनाही नाशिकमधून ताब्यात घेण्यात आलंय. डोंबिवलीमधील स्फोटाच्या घटनेनंतर अमुदान कंपनीचे मालक फरार झाले होते. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनमधील 2 पोलिसांना निलंबित करण्यात आलंय. तपासामध्ये दिरंगाई आणि अपघाताची माहिती वेळेवर वरिष्ठांना न दिल्याचा ठपका ठेवत त्यांना निलंबित करण्यात आलं असून पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि विश्वनाथ तोडकरी अशी निलंबित केलेल्या पोलिसांची नावं आहेत. कल्याणीनगर अपघात प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. येरवडा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस आयुक्त आरती बनसोडे यांच्याकडून तपास काढून घेण्यात आलेला असून हा तपास आता सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. तर गुन्ह्याची व्याप्ती वाढल्यामुळे तसंच येरवडा पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय निर्माण झाल्यामुळे पोलीस आयुक्तांनी हा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईमधील नालेसफाईसह इतर कामाचा आढावा घेतलाय. मुंबईमध्ये 100% नालेसफाई करण्यात आली आहे, त्यामुळे आता 100% नालेसफाई करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी सगळ्या वॉर्ड ऑफिसर्सना दिल्या आहेत. पाणी साचल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. सलमान खानच्या घरासमोरील गोळीबार प्रकरणात आरोपी रोहित गोदारा विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. मुंबई गुन्हे शाखा आरोपी विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. नागपूरमध्ये 3 महिन्यापूर्वी घडलेल्या ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणातील आरोपी रितिका उर्फ रितू मालूचा अटकपूर्व जामीन अर्ज जो आहे तो कोर्टानं फेटाळला आणि 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्री नागपूरच्या रामझुला भागात झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला होता.
बीड आगारीमधील राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्याला लाच घेताना धाराशिव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलंय. एसटी महामंडळामधील कर्मचाऱ्याकडून 30,000ची लाच घेताना ही कारवाई करण्यात आली आहे. भिवंडीमध्ये बनावट मॅगी आणि एव्हरेस्ट मसाला विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. तर या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आलेली असून आरोपींकडून 1,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुजरातच्या बारडोलीजवळ ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातात नाशिकच्या बागलाण येथील तिघांचा मृत्यू झालाय. 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. तर बागलाण तालुक्यामधील शेतकरी आणि मजूर डाळिंब घेऊन सुरतला जात असताना चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झालाय.